नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचांगशास्त्रानुसार 2025 मकर संक्रांतीची माहिती याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला व तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत हा सण प्रत्येक वर्षी 14 किंवा 15 जानेवारीला हा प्रत्येक वर्षी हा सण येत असतो. यावर्षी 2025 या वर्षामध्ये मकर संक्रांत हा सण मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत हा सण आलेला आहे. यावर्षी पंचांगशास्त्रानुसार शके 1946 पौष कृष्ण पक्ष प्रतिपदा या तिथीवरती हा सण आलेला आहे. या दिवशी संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये सकाळी 8:54 सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. यावर्षी संक्रांत म्हणजे सूर्य, यावर्षी मकर संक्रांतीचे सूर्याचे संक्रमण हे बालवकरणावरती मकर संक्रांतीचे सूर्याचे संक्रमण होत आहे व ह्याचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे व संक्रांतीने यावर्षी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तसेच हातामध्ये गदा घेतलेले आहे व केसराचा टिळा म्हणजे आपल्या कपाळी केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने ही संक्रांत ही कुमारिका आहे व बसलेले आहे. तसेच वासाकरता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे. तसेच ही पायास भक्षण करत आहे. ही संक्रांत सर्प जाती तसेच सर्प जाती आहे व भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव तसेच नक्षत्र नाव हे मोहनदरी असून सामुदायिक मुहूर्त हा 45 आहे. तसेच ही संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की 2025 मकर संक्रांत ह्या सणाबद्दल माहिती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.